महाराष्ट्र शासनाने अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार <clears throat> आपल्या कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवाला राज्याच्या प्रमुख महोत्सवाचा दर्जा दिलेला आहे आणि राज्याच्या प्रमुख महोत्सवाच्या दिनदर्शिकेमध्ये आपल्या शाही दसरा महोत्सवाचा समावेश केलेला आहे. <clears throat> ही बाब आपल्या सर्व कोल्हापूरवासियांसाठी अभिमानाची बाब आहे. याबद्दल सर्व कोल्हापूरवासियांचं अभिनंदन. या दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये दसरा महोत्सवाचं आपण आयोजन केलेलं आहे. या महोत्सवामध्ये तेवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये रोज सायंकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये आपल्या ऐतिहासिक दसरा मैदानावरती सांस्कृतिक कार्यक्रमांचं आपण आयोजन केलेलं आहे. बावीस तारखेला माननीय पालकमंत्री महोदय, माननीय छत्रपती शाहू महाराज, माननीय मंत्री महोदय, सर्व लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये दसरा महोत्सवाचं आपण सायंकाळी सहा वाजता दसरा चौकात उद्घाटन करू. आणि या सांस्कृतिक कार्यक्रमांसोबतच तेवीस तारखेला आपण पारंपरिक वेशभूषा दिवस आणि कोल्हापूरच्या परंपरा, कोल्हापूरची संस्कृती याबाबतची माहिती सर्वांसमोर ठेवणं हे आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासोबत सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला आपल्या ऐतिहासिक पन्हाळगडावरती पन्हाळगडाचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झाल्याबद्दल आपण राज्यस्तरीय चित्रकला आणि शिल्पकला स्पर्धा ठेवलेली आहे, ज्याला लाखोंची बक्षिसं आपण ठेवलेली आहे. सत्तावीस तारखेला आपण महिलांची शोभायात्रा, बाईक रॅली आपण ठेवलेली आहे. चोवीस तारखेला आपली जी चित्रनगरी आहे, चित्रनगरीमध्ये आपण सर्व नागरिकांना प्रवेश आपण खुला ठेवणार आहे. चित्रनगरीचा सर्व पाहणी आणि त्या ठिकाणी होणारं शूटिंग वगैरे त्याची माहिती आणि त्या ठिकाणी झालेले सेट याची माहिती नागरिकांना घेता येणार आहे. यासोबतच एक ऑक्टोबरला पन्हाळगडावरती आपण हेरिटेज वॉक, स्वच्छता अभियान आणि पन्हाळगडाचं जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झाल्याबद्दलचं सेलिब्रेशन आपण ठेवलेलं आहे. तीस तारखेला नगर प्रदक्षिणाच्या मार्गावरती रांगोळी स्पर्धा आपण ठेवलेली आहे. एकोणतीस तारखेला युद्धकला प्रात्यक्षिक आपण ठेवलेलं आहे आणि दोन ऑक्टोबरला आपल्या ऐतिहासिक दसरा मैदानावरती सायंकाळी दसऱ्याचं सेलिब्रेशन, आपलं शाही दसऱ्याचं सेलिब्रेशन होणार आहे. तर माझं सर्व जिल्ह्यातील नागरिकांना नम्र आव्हान आहे की या या वर्षीच्या दसरा महोत्सवामध्ये आपण आपली कोल्हापूरची संस्कृती, कोल्हापूरच्या परंपरा आणि कोल्हापूरचं पर्यटन जगासमोर आणण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. आपल्या ऐतिहासिक दसरा मैदानावरती पाच दिवस खूप चांगले सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. त्याची सर्व डिटेल आम्ही शेअर आपल्या सोबत शेअर करणारच आहे आणि पर्यटनाच्या अनुषंगाने सादरीकरणंसुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. तर सर्व नागरिकांनी दसरा महोत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि या सर्व कार्यक्रमाचा आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा. जे जे काही उपक्रम दसरा महोत्सवाच्या कालावधीमध्ये आहे त्यामध्ये प्रत्येक कोल्हापूरकरांनी हा दसरा महोत्सव आपला समजून यामध्ये सहभाग नोंदवा. बावीस सप्टेंबरला घटस्थापनेपासून नवरात्र सुरू होत आहे.
नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्या कोल्हापूर शहरामध्ये आई अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक येत असतात. या सर्व भाविकांचं स्वागत करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे. देवस्थान समितीकडूनची सर्व तयारी या अनुषंगाने पूर्ण झालेली आहे. भाविकांना चांगल्यात चांगल्या सुविधा द्याव्यात यासाठी पूर्ण प्रशासन सज्ज आहे. माझं सर्व कोल्हापूरवासियांना सुद्धा नम्र आव्हान आहे की पर्यटकांचं, हे बाहेरच्या जिल्ह्यातून, बाहेरच्या राज्यातून येणाऱ्या सर्व पर्यटकांचं आपण स्वागत करूया आणि आपला कोल्हापुरीपणा जो आहे, कोल्हापूर जे अतिथी देवो भव या अनुषंगाने आपण अतिथीचं स्वागत करतो, या पद्धतीचा अनुभव आपण सर्व पर्यटकांना देऊया. सर्व कोल्हापूरवासियांना बावीस तारखेपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीसाठी माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.